माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
त्या चौकशीच्या अहवालाच्या अनुषंगानं मी जी परिस्थिती आहे,
निलंबनाची कारवाई कधी करणार, बडतर्फाची कारवाई कधी चौकशीचा अहवाल आलेला आहे.
ऐका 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 ऐका,
अधिवेशन संपायच्या अगोदर आपण बडतर्फीची कारवाई करणार का?
खाली बसा.
प्रश्नाच्या लेखी उत्तरामध्ये चौकशी करण्यात आली आहे, म्हणजे चौकशी पूर्ण होऊन निर्णय अंती त्यांनी शाखा अभियंता आणि उपअभियंत्याला निलंबित केलेलं आहे आणि आता प्रश्नाला उत्तर देत असताना कार्यकारी अभियंत्याला देखील
चौकशी प्रस्तावित केलेली आहे.
चौकशी आपण वाचा ना, प्रश्नाचं उत्तर वाचा. चौकशी करण्यात आली आहे, पूर्ण भूतकाळ आहे.
कार्यकारी अभियंता यांना कारणे दाखवा नोटीस देण्यात आली
हे निलंबित केल्याच्या नंतर खातेनिहाय चौकशी केलेली आहे.
आहे. चौकशी आमचं एवढंच म्हणणं आहे, त्यांनी मान्य केलंय तर त्याला बडतर्फ करायला पाहिजे किंवा त्यांनी सांगावं की हा दोषी नाहीये म्हणून.
माननीय मंत्री महोदय, माननीय मंत्री महोदय,
अरे अरे माननीय सदस्य महोदय, मला वाटतंय फारच त्यांना गडबड झालेली आहे सगळ्या गोष्टीची. मी क्लिअर आणि नीट सांगितलेलं आहे. सन्माननीय सदस्यांनी विचारलेल्या केलेल्या कारवाई त्यांचं समाधान झालेलं असताना सुद्धा ज्या घडलेला एक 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 पुन्हा तेच सांगतोय,
एक मिनिट, त्यांचं कंप्लीट जाऊ द्या.
मला उत्तर देऊ दे ना.
आपण जरा मंत्री उत्तर देत असताना त्यांचं पूर्ण होऊ द्या.
ओ परब साहेब, 2 मिनिट. परब साहेब उत्तर देऊ ना, उत्तर ऐका ना. तुमचा प्रश्न ऐकला ना मी. माझं उत्तर द्यायच्या आधी कसं काय बोलता तुम्ही? माझं उत्तर ऐका ना, असं नाही चालणार.
आपण प्रश्न विचारलाय, मंत्री महोदय उत्तर देत आहेत.
माझं उत्तर ऐका ना, तुम्ही खाली बसा पहिलं, असं नाही होत. हो तसंच आहे, माझं उत्तर ऐकायला पाहिजे ना, मग ऐका ना.
मला वाटतं
असं काय अंगाव कोण आलं नाही, तुम्ही येता अंगाव, चला खाली बसा तुम्ही, तुमचा विषय नाही.
पण उत्तर देत आहेत ना, आपण त्यांचं उत्तर कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला परत देतो मी संधी. आपण जरा बसा.
की आम्ही काही प्रश्न विचारायचे नाही.
आपण प्रश्न विचारलेच पाहिजे, पण त्यांचं कंप्लीट होऊ द्या. आपण जरा बसा,
असं नाही चालणार सभापती महोदय. आम्ही प्रश्न विचारतो,
थांबा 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 थांबा, तुम्ही काय बोलला का ते? अरे थांबा ताई, थांबा
आपण सभापती नका बनू, सभापती
ताई, थांबा 2 मिनिटं.
कंप्लीट होऊ द्या त्यांचं.
माझं सभापती महोदय, माझं क्लिअर म्हणणं आहे, जेव्हा एखादा सदस्य प्रश्न विचारतो त्याचा प्रश्न जेव्हा मंत्र्यांनी ऐकून घेतलेला आहे तेव्हा मंत्र्याचं उत्तर पण ऐकून घेतलं पाहिजे ना.
बरोबर.
उत्तर द्यायच्या अगोदर पुन्हा प्रतिप्रश्न विचारायचा आणि कारवाई झाली पाहिजे, बडतर्फी झाली पाहिजे, हे कसं होतं? माझं उत्तर ऐकून घ्या अगोदर, आणि माझं उत्तर मी दिल्यानंतरचा पुढचा प्रश्नाचा विषय ठीक आहे ना. आणि मग माझी भूमिका क्लिअर, मी शासनाची भूमिका मी मांडलेली आहे की जेव्हा प्राथमिक एखाद्या याची चौकशी प्राथमिक चौकशी झालेली आहे आणि जेव्हा प्राथमिक चौकशी झालेली आहे तेव्हा संबंधित जो डेप्युटी इंजिनियरचा चार्ज ज्या पाटीलकडे होता त्याला निलंबित केलेला आहे. आणि या ठिकाणी 2 जे कार्यकारी अभियंता आहेत त्या दोन्ही कार्यकारी अभियंत्यांना निलंबित करून संबंधित
खाते नाही.
खातेनिहाय चौकशी, विभागीय खातेनिहाय चौकशी करून संबंधितावर त्याच्या पुढे जी कारवाई करणं अपेक्षित आहे ती कडक कारवाई केली जाईल. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये शासनाकडे कुठल्याही गोष्टी कारवाई करत असताना खातेनिहाय चौकशीचा अहवाल आला पाहिजे. पण प्राथमिक चौकशी जेव्हा आली, जेव्हा पुढची चौकशी आपण खातेनिहाय चौकशी करतो तेव्हा त्या पदावर तो असताना त्याची चौकशी होणं, त्या चौकशीत हस्तक्षेप होऊ शकतो. आपण त्यांना निलंबित करतोय आणि निलंबित करून जे खातेनिहाय चौकशीमध्ये जे समोर येईल, ज्या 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 गोष्टी आणखीन समोर येतील, आता काही गोष्टी समोर आलेल्या, आणखीन काही गोष्टी समोर येतील, त्याच्यावर आपण कारवाई करू.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.